पुण्यात पार्टीवर पोलिसांचा छापा. छाप्यात रोहिणी खडसेंचे पती आणि एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांनाही अटक. पुण्यातील पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकरांसह 7 जणांना अटक. आरोपींकडून cocaine सदृश्य पदार्थ जप्त. पुण्यातील पार्टीमध्ये अंमली पदार्थ, दारू, हुक्क्याचं सेवन सुरू होतं. पार्टी करणाऱ्यांमध्ये 2 महिला आणि 5 पुरुषांचा समावेश. प्रांजल खेवलकर यांच्या हडपसरमधील घरी पोलिसांचा तपास. घरातून लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि हार्ड डिस्क जप्त. प्रांजल खेवलकरांच्या पार्टीत एक क्रिकेट बुकी सुद्धा. पहाटे 3 पासून खराडीतल्या फ्लॅटमध्ये रेव पार्टी. स्टेबर्ड हॉटेलच्या भाड्यानं घेतलेल्या रूममध्ये सुरू होती पार्टी. प्रांजल खेवलकरांच्या नावानं एक रूम बुक होती. पुण्यातील पार्टीची टाइमलाईन ABP माझाच्या हाती. कल्याणीनगरमधील पब 1:30 वाजता बंद झाल्यानं आफ्टर पार्टी करण्यासाठी स्टेपबर्ड इथे सूट बुक केलं होतं. रेव पार्टी असेल तर आपण जावयाचं समर्थन करणार नाही. जावई प्रांजल खेवलकरांना अटक झाल्यानंतर एकनाथ खडसेंची प्रतिक्रिया. तर अडकवण्याचा प्रयत्न असेल तर सहनही करणार नाही, खडसेंचा इशारा. ट्रॅप होणार हे खडसेंना माहीत होतं तर जावयाला थांबवायचं होतं. गिरीश महाजनांचा टोला. त्यांच्या जावयाला कुणी कडेवर उचलून नेलं नाही. कारवाईची देखील महाजनांकडून मागणी. सरकारला अडचणीत आणणाऱ्या खडसेंच्या कुटुंबाच्या बाबतीत राजकीय हिशेब चुकता करण्यासाठी केलं जातंय का, रोहित पवारांचा सरकारला सवाल. प्रांजल खेवलकरांवर आज झालेली कारवाई म्हणजे स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर. सुषमा अंधारेंची खडसेंच्या जावयाच्या अटकेवर प्रतिक्रिया. समाज सुधारण्याची जबाबदारी सर्वांचीच असते, पण सुरुवात स्वतःच्या घरापासून करायची असते. चित्रा वाघ यांचं नाव न घेता रोहिणी खडसेंना टोला. आपण मुख्यमंत्री झाल्यास कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 ऐवजी 1 लाख रुपये अनुदान देणार, मंत्री हसन मुश्रीफ यांचं विधान. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत काँग्रेसच्या सलमा अलमेलकर आणि आयशा शेख यांचा प्रवेश. मालाडच्या मालवणीच्या रस्त्याच्या विकासासाठी प्रवेश केल्याची अलमेलकरांची प्रतिक्रिया. समुंदर में डूब डूब के मारेंगे असा मजकूर लिहिलेला शर्ट परिधान करत मनसे नेते संदीप देशपांडेंकडून फोटो पोस्ट. पटक पटक के मारेंगे वक्तव्य करणाऱ्या भाजप खासदार निशिकांत दुबेंना प्रत्युत्तर. बीडमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या उपविभागीय कार्यालयाचं उद्घाटन. ग्रामीण भागातील मराठा समाजातील तरुणांना व्यावसायिक कर्ज उपलब्ध करण्यासाठी महामंडळाच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार.
महादेव मुंडे प्रकरणात आवाज उठवणाऱ्यांवर गुन्हे दाखल, तर आरोपी मात्र मोकाटच. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर ज्ञानेश्वरी मुंडेंची संतप्त प्रतिक्रिया. देशातील पहिली AI तंत्रज्ञान आधारित अंगणवाडी नागपूरच्या वडधामनामध्ये सुरू. मुख्यमंत्री फडणवीस आणि पालकमंत्री बावनकुळेंच्या हस्ते लोकार्पण. नागपूरमधील स्वर्गीय भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन. उद्घाटनावेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी एकाच मंचावर. मुंबईतील फुटपाथवर होत असलेल्या अतिक्रमणांच्या प्रश्नावर उच्च न्यायालयाची गंभीर भूमिका. फुटपाथचा खाजगी फायद्यासाठी वापर करता येणार नाही, पालिका अधिकाऱ्यांना कोर्टानं फटकारलं. घर घेणाऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी maharera ची स्थापना, यामुळे तक्रारींचं जलद निवारण व्हावं, हायकोर्टाकडून maharera ची कान उघडणी. अकोलीत म्हाडाचे उपनिबंधकाच्या पत्नीनं पतीच्या दाचाला कंटाळून आत्महत्या केली. रेणू कटरे, वय वर्ष 44 असं या महिलेचं नाव. paral tt पुलाच्या दुरुस्तीचा मुहूर्त सापडला. ऑक्टोबरमध्ये एक मार्गिका बंद ठेवून पुलाचं काँक्रिटीकरण केलं जाणार. गेटवे एलिफंटा गेटवे GNPA मोरा भाऊचा धक्का. करंजा रेवस या मार्गावरील सागरी प्रवासाची वाहतूक बंद, खराब हवामानाचा परिणाम. बीडमधील रस्त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी मनसेची बॅनरबाजी. बीड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि बांधकाम विभाग अधिकारी हरवलेत, त्यांना शोधून देणाऱ्यांना बक्षीस अशा आशयाचे बॅनर. यवतमाळमध्ये स्वर्गीय डॉक्टर महेश पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित मान्सून मॅरेथॉन. भर पावसात विद्यार्थ्यांनी सुदृढ आरोग्यासाठी वर्षा मॅरेथॉनमध्ये घेतला सहभाग. अन्न सुरक्षा योजनेचा फायदा मिळवून देण्यासाठी रेशन दुकानदारांना मागितले 3000 रुपये. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सोलापूरच्या करमाळ्यातली घटना. छत्रपती संभाजीनगरमधील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर निपाणी शिवारातच कारचा भीषण अपघात. नियंत्रण सुटल्यानं कार दुभाजकाला धडकली, 2 जण जखमी.